काल राज ठाकरे यांनी मोदीजी आणि अमित शहांच्या विरोधात इतका राग व्यक्त केला की राहुल गांधीला द्या, देश खड्ड्यात तरी घालेल किंवा चालवेल तरी. मनसे आहे का खड्ड्यात घालायला? तो देश आहे, 125 कोटींचा देश आहे, हा खड्ड्यात घालेल तरी द्या. ही कुठली भाषा आहे? म्हणजे एक तर स्वतःचं इंजिन बंद पडलं, ते आता दुसऱ्याला लावून चालवायचा प्रयत्न करतायत. आणि राहुल गांधी पंतप्रधान झालेला sharad pawar आंना चालणार आहे का ते विचारा आधी, आता पुढच्या स्क्रिप्ट बंद होतील पुन्हा. मुळामध्ये मला असं वाटतं की इतकी मेहनत जर राजसाहेब ठाकरे यांनी गेल्या काही महिन्यात घेतली असती तर असं दुसऱ्यासाठी सभा घ्यायची वेळ मनसेवर आली नसती. आणि मनसे कार्यकर्त्यांना ज्या संजय निरुपमने राज ठाकरे फेकू आहे म्हटलं, राज ठाकरे च्या विषयामध्ये संजय निरुपम लुख्खा म्हटला, त्या संजय निरुपमला मनसेच्या कार्यकर्त्यांनी मतदान करायचं म्हणजे कुठल्या थराला मनसेच्या कार्यकर्त्याची मानसिकता बघा. जो राजसाहेबांना श्रद्धेच्या ठिकाणी पाहतो त्याला लुख्खा म्हणणाऱ्या संजय निरुपमला मत द्यायचं म्हणजे हा खरं म्हणजे मनसेच्या कार्यकर्त्यांवर, सैनिकांवर अत्याचार आहे.